नमस्कार, मी anand birajdar, आपल्या Abhyashree Academy मध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायदा या घटकांतर्गत महत्त्वपूर्ण माहितीचा आपण अभ्यास करणार आहे. प्रशासन अधिक पारदर्शक, जबाबदार आणि लोकाभिमुख बनवण्याचा प्रयत्न संपूर्ण जगभरामध्ये सुरू झालेला आपल्याला बघायला मिळते. ह्याची सुरुवात प्रत्यक्षामध्ये इंग्लंडमध्ये 1970मध्ये झालेली आपल्याला दिसून येते. तत्कालीन पंतप्रधान मार्गारेट थॅचर यांनी प्रशासनाला नागरिकांसमोर जबाबदार बनवण्याची एक दिशा दाखवलेली आपल्याला पाहायला मिळते. यानंतर 1980 या दशकामध्ये इंग्लंडमध्ये इफिशियन्सी स्क्रुटिनियर 1979, फायनान्शियल मॅनेजमेंट इनिशिएटिव्ह 1982 आणि नेक्स्ट स्टेप प्रोग्रॅम 1988 यासारखे विविध उपक्रमामुळे प्रशासनाला अधिक परिणामकारक बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला. 22 जुलै 1991मध्ये पंतप्रधान जॉन मेजर यांनी इंग्लंडमध्ये सिटीजन चार्टर म्हणजेच नागरिकाची सनद लागू केली. ही सनद नागरिकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणारी आणि प्रशासनाला जबाबदार बनवणारी ठरली. त्यामुळंच जॉन मेजर यांना नागरिकाच्या सनदचे जनक म्हणून ओळखले जाते. इंग्लंडच्या या उपक्रमामुळे जगभरामध्ये प्रेरणा मिळाली. जसं की बेल्जियममध्ये 1992मध्ये पब्लिक सर्व्हिस युजर चार्टर नावाचा उपक्रम सुरू करण्यात आला. स्पेनमध्ये 1992मध्ये Quality Observatory and Service Charter लागू करण्यात आला. मलेशियामध्ये 1993मध्ये क्लायंट चार्टर या नावाने, जसं राज्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायदा आहे, नागरिकाची सनद लागू आहे, सिटीजन चार्टर लागू आहे, तशा पद्धतीने विविध देशांमध्ये वेगवेगळ्या नावाने उपक्रम सुरू करण्यात आले. त्याचप्रमाणे पोर्तुगालमध्ये 1993मध्ये the Quality Charter in Public Service नावाचा उपक्रम सुरू करण्यात आला. जमैकामध्ये 1994मध्ये सिटीजन्स चार्टर नावाचा उपक्रम सुरू करण्यात आला. 1995मध्ये कॅनडामध्ये सर्व्हिस स्टँडर्ड इनिशिएटिव्ह नावाचा उपक्रम सुरू करण्यात आला. ऑस्ट्रेलियामध्ये 1997मध्ये सर्व्हिस चार्टर या नावाने उपक्रम सुरू करण्यात आला. त्याच पद्धतीने आपल्या भारतामध्ये देखील या दिशेने पाऊल उचलण्याची सुरुवात झाली. सर्वात आधी 2011मध्ये केंद्र सरकारने Citizens Right to Time Bound Delivery of Goods and Service and Redressal of their Grievances Bill नावाचं विधेयक लोकसभेमध्ये सादर करण्यात आला. मात्र अद्याप या विधेयकाला मंजुरी मिळालेली नाही. मात्र काही राज्यांनी केंद्र सरकारच्या भरोश्यावरती न बसता अशा पद्धतीने उपक्रम सुरू केला. सर्वात आधी मध्य प्रदेश राज्यामध्ये भारतातला पहिला राज्य ओळखला जातो, ज्यांनी 2010मध्ये मध्य प्रदेश या राज्यामध्ये 2010 लक्षात ठेवा, तर मध्य प्रदेश राज्यामध्ये 2010मध्ये लोकसेवाओं के प्रदान की गॅरंटी अधिनियम लागू करण्यात आला. या कायद्यामुळे नागरिकांना वेळेमध्ये सेवा तर मिळाल्याच आणि प्रशासन जे तर ते अधिक जबाबदार बनवला गेला. या कार्याची दखल संयुक्त राष्ट्रसंघाने 2012मध्ये घेतली आणि मध्य प्रदेश राज्याच्या या कार्यामुळं त्यांना गौरवण्यात आला.
Improving the delivery of public services या श्रेणीतील दुसरं पारितोषिक मध्य प्रदेश सरकारला दिला गेला. यासोबतच ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल सारखी जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे त्या संस्थेने देखील या कायद्याचं कौतुक केलं. तर मित्रांनो, प्रशासन सुधारण्यासाठी जगभरामध्ये केलेले हे प्रयत्न आपल्या अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे केवळ परीक्षेपुरतं महत्त्वाचं नसून चांगल्या शासनासाठी प्रेरणादायी हे सर्वांनी लक्षात ठेवा. आपण महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायद्याचा सिरीज सुरू केला मित्रांनो, त्या सिरीजमधला हा दुसरा लेक्चर आहे. I hope तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडला असेल. यानंतर म्हणजे आजच्या सेशनमध्ये जगभरामध्ये विविध देशामध्ये जे काही महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायद्यासारखा जो सिटीजन चार्टर किंवा विविध नावाने जे ओळखले जातात, जे प्रयत्न केले गेले त्याचा आपण आजच्या सेशनमध्ये आढावा घेण्याचा प्रयत्न केला. नेक्स्ट सेशनमध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायद्यामध्ये जे एकूण 30 आर्टिकल किंवा कलमे आहेत त्यांचा आपण वन बाय वन अभ्यास करणार आहे. I hope तुम्हाला आजचा हा शॉर्ट बट स्वीटमधला इन्फॉर्मेशन सगळ्यांना आवडला असेल असे मी या ठिकाणी आशा बाळगतो. इन्फॉर्मेशन आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी लाईक करा. इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर Abhyashree Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.